भाजपा राष्ट्रीय सचिव Pankaja Munde यांनी आज अंबाजोगाई तालुक्यातील डिघोळअंबा येथे आत्महत्या केलेल्या पांडुरंग सोनवणे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली व कुटुंबियांना धीर दिला. Pankaja Munde यांच्या पराभवानंतर मुंडे समर्थकांमधील अनेकांनी आपले जीवन संपवले. यामध्ये 4 जणांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या. या आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना धीर देण्यासाठी Pankaja Munde कालपासून दौऱ्यावर आहेत. आज अंबाजोगाई तालुक्यातील डिघोळअंबा येथे Pankaja Munde यांनी सोनवणे कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. जीव कोणीही देऊ नका, लढण्यासाठी बळ द्या, अशा प्रकारचे आवाहन वारंवार कळकळीने Pankaja Munde करत आहेत. त्यामुळे यापुढे कोणीही आपला जीव पणाला लावू नये, मला लढण्याची ताकद द्यावी. असं जर होणार असेल, तुम्ही जीव देणार असाल तर मी राजकारणही सोडून द्यायला तयार आहे, अशा प्रकारचं विधान Pankaja Munde यांनी केलेलं आहे.